खाजा किंवा चिरोट्याला भरपूर लेयर्स येण्यासाठी फक्त ही एक स्टेप जास्त करा, पण व्हिडिओ थोडा जरी आवडला तर सबस्क्राईब नक्की करा. अर्धा किलो मैद्यामध्ये थोडंसं मीठ आणि शंभर ग्रॅम तूप कडकडीत गरम करून छान असं मिक्स करायचं आणि थोडं थोडं पाणी घालून याचा गोळा बनवून एक अर्धा तास पीठ मुरण्यासाठी ठेवायचं. त्यानंतर एक पाच चमचे तूप आणि पाच चमचे कॉर्नफ्लॉवर घालून याची पेस्ट बनवायची. आता पाक करण्यासाठी चारशे ग्रॅम साखर आणि तीनशे ग्रॅम पाणी घालून याचा एक तारी पाक करून घ्यायचा. आता या अर्धा किलोचे बारा गोळे करून घ्यायचे. चार चार पोळी आपल्याला एकदम अशी पातळ लाटून घ्यायची. अशा पद्धतीने चार पोळ्या करून प्रत्येक पोळीला साठा लावायचा, वरून थोडंसं कॉर्नफ्लॉवर, त्यानंतर दुसरी पोळी, अशा पद्धतीने चार पोळ्या करून घ्यायच्या आणि रोल करताना देखील याच्यावरती मैदा लावून अशा पद्धतीने आपल्याला खाजा बनवून घ्यायचा आहे. ही स्टेप आपल्याला एक जास्त करायची आहे. त्यानंतर अगदी लो गॅसवर आपल्याला सात ते आठ मिनिट खाजा तळून घ्यायचा आहे आणि तळण्यानंतर पाकामध्ये फक्त एक मिनिटच आपल्याला खाजा ठेवायचा आहे, नाहीतर ते खाजा मऊ होतील. तर हे भरपूर लेयर्सवाले खाजे कसे वाटले कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब नक्की करा.